हाय हॅलो नमस्कार. नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्व ताईंचं मनापासून स्वागत आहे. तर इकडे बघा, मी माझ्याकडे साडी होती, ती साडी खूप मोठी होती, ती त्याचा कापून कापलेला भाग होता, ती माझ्याकडे होता, ते घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्या. अस्तर म्हणून अस्तरसाठी एक कापड घेतलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे आपली प्लॅस्टिकची गोणी, तुमच्याकडे गोणी असेल गोणी, फॉर्म असेल फॉर्म घ्या, नाहीतर प्ला आपले आटा पॉकेटची पिशवी घ्या, काहीही घ्या तुमच्याकडे जे असेल ते. आणि बघा इकडे मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे गोणीचं. आपण ब्लाऊज पीस आणि अस्तर पीस साईडला ठेवलेला आहे. इकडे दहा बाय बारा इंचाचं मी डबल फोल्ड करून घेते बघा. आता दहा इंच घेतलेलं आहे मी तसं लांबीला, आणि रुंदीला जे आहे ते बारा इंच घेतलेलं आहे बघा. तुमच्या चॉईसने तुम्ही दहा बारा तेरा काही तुम्हाला जे घे भारी म्हणजे तुम्हाला जेवढी साईज पाहिजे असेल तुम्ही थोडी मोठी करू शकता, थोडी छोटीसुद्धा करू शकता. तर खुणा करून घेतलेलं आहे. तर आता मी कट करून घेते बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील. तर छान असं आपलं डबल फोल्ड असं झालेलं आहे. आता ते आपल्याला दोन पार्टमध्ये वेगवेगळं करून कट करून घ्यायचं आहे. आणि साडी माझ्याकडे होती, खूप सारी मोठी साडी होती, ती मी कापली, म्हणजे मला कस्टमरची साडी आलेली होती, त्याच त्याच्यापासून मी शिवणार आहे. तुमच्याकडे जे तुमच्याकडे असेल साडी, ब्लाऊज पीस, दुपट्टा, शर्ट, पॅन्ट, त्याचं ज्याच्यापासून होऊ शकतं का, तर जास्त मोठी नाही, मीडियम साईजची, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये आरामात होऊ शकतं. इकडे बघा दोन पार्ट रेडी झालेले आहेत आपल्या प्लॅस्टिकच्या गोणीचे कट करून. तेच आता ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून ठेवते बघा मी, आणि त्याला मी कट त्या साईजनुसार कट करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दोन पार्ट आहेत, डबल घडी करून टाकल्यामुळे दोन पार्ट रेडी झालेले आहेत. ते सुद्धा आपल्याला ओपन करून डबल दोन फोल्डमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे काय असेल ते ते सुद्धा तुम्ही वापर करू शकता, काही नाही असं नवीनच पाहिजे असं काही नाही. तुम्ही ने टॉप, कुर्तीज काहीही तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर इकडे बघा अस्तरसुद्धा माझ्याकडे असं डबल फोल्डचंच आहे, मॅचिंगचं आहे, तर ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अस्तर, माझ्या मैत्रिणीने एका साडीच तुम्हाला बोलली मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, एक साडीच ठेवलेली आहे अस्तर म्हणून वापरण्यासाठी. नेहमी नेहमी कुठून अस्तर कसं आणणार, म्हणजे हे होणार नाही म्हणून तिने काय केलं, एक साडीच अशी बनवली की ती फक्त अस्तरसाठीच वापरणार म्हणून. तसं तुम्ही सुद्धा असं काहीतरी करा, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ ही टेन्शन येणार नाही. पीस भेटलं अस्तर म्हणून साडीचा वापर करून टाकायचा. इकडे अस्तरसुद्धा मापानुसार कट केलेला आहे. आणि आता चला आपण स्टिच करणार आहोत. तर आता आपण माझ्याकडे जे साडीचं काठ होतं ना त्याचं मी बेल्ट म्हणून वापरलेलं बघू शकता. तुम्हाला जे वापरलं पाहिजे असेल ते तुम्ही घेऊ शकतात. तर आता इकडे बघा अस्तर, मेन कापड आणि प्लास्टिकची गोणी तिन्ही एका खाली एक ठेवलेले आहेत. खाली मेन कापड ठेवलं आहे, वरती अस्तरमध्ये गोणीचा तुकडा कट करून ठेवलेला आहे. तर आता टाचणी लावून घेणार आहे आणि शिव शिलाई मारणार आहे.
बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. शिलाई मारून घेणार आहे चारी साईडला. ताई खूप छान छान कमेंट करतात, माझ्याकडून काही चुकलं तरी मला हक्काने सांगतात, मला खूप खरंच खूप भारी वाटतं. पण काही गोष्टी ज्या आपल्याला सवय झालेल्या असते ना त्याच्यामुळे ते आपल्याला पटकन तोंडाखाली आपल्या असतं ते पटकन येतं, तर समजून घ्या. तर बघा शिलाई मारून झालेले आहे. आता एक्स्ट्राच्या शिलाई मारून मी शिलाई आहेत ना शिलाई मारून एक्स्ट्राच्या मापापेक्षा एक्स्ट्राच आहे ते कट करून टाकते. तुम्हाला जर मी सांगितलेलं शिकवलेलं समजत नसेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघा इकडे इकडे बघा मला सवय लागली त्याच्यामुळे मी तशीच बोलते. तर बघा आता शिलाई मारून <laughs> चारी बाजून घेतलेल्या आहेत आणि आता मधून सुद्धा शिलाई मारून घेणार आहे मी. तर आता इकडे मतदानाचं आलेलं आहे त्याच्यामुळे त्याचा आवाज येत असेल, आचार आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे रोज ते येतात मत ओट्स मागायला, आपले मत आहे ते मागण्यासाठी त्याचा गा गाण्यांचा आवाज येतो आहे. तर बघा एक्स्ट्राचा सगळं धागा क कट करून टाकले मी आता. आणि बघू शकता तुम्ही एक रेडी झालेला आहे, दुसरासुद्धा आपण तसंच रेडी करून घेणार आहे. तर पुन्हा टाचणी लावून घ्यायची आहे. तर नाहीतर हे गोणी आहे ना त्याच्यामुळे टाचणी लावावंच लागते कंपल्सरी. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करू शकता, पण मला तर ना पटकन घसरायची भीती वाटते म्हणून मी लावून घेते टाचणी. तर म्हणजे गोणी कशी प्लास्टिक आहे त्याच्यामुळे. तर इकडे बघा दुसरं सुद्धा आपण झटपट रेडी करून घेणार आहोत. पहिलं रेडी झालं आहे तसंच खूप व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर इकडे बघा मला सवयच झाले. वाव मस्त. बघा आता इकडे माझं रेडी झालेलं आहे. मोजून घेते मी किती आहे ते. आणि आपल्याला ते काय करायचं आहे, जिकडे आपलं बारा इंच लांबीला आपण घेतलेलं आहे ना तिकडे आपल्याला दोन बाय दोनला खुणा करून घ्यायचे आहे. तर बघू शकता दोन बाय दोनला खूण करून घ्यायचे आहे आणि आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मी टाकलं पण काय होतं खालची साईड आहे ना वरचं बरोबर कापलं जातं पण खालच्या साईड थोडंसं छोटं होतं म्हणून वेगवेगळे मी प वेगवेगळे दोन्ही वेगळा कट करणार आहे ना. तर एकावरती एक टाकलं ना खालच्या साईडला छोटं होतं, वरच्या साईडला मोठं होतं, आहे ते साईजचं होतं आणि खालचं जे आकार आहे ना छोटा होतो माझा झालेलं एकदा तसं, म्हणून मी काय करते वेगवेगळं कट करते. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. त्याच्यावर दुसऱ्या पार्टवर टाकलं आणि आता कट करून घेते मी. छान होते पर्स, म्हणजे असं कुठे मार्केटला वगैरे जायचं असेल तुम्हाला, कुठे एखादं काय नसेल जास्त आपल्याला काय आणायचं त्याच्यासाठी सुद्धा. आणि ह्याचा कलर आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे असं ती डिझाईन दिसतात ना त्या, आणि त्या वरच्या साईडलाच मी घेतलेले आहे, ते आपल्याला उलटं सुलटं पण बघायचं आहे. मी वरच्या साईडलाच घेतलेले आहे तिथे.
तर बघा आता मी काय करणार आहे, बेल्टसाठी तीन इंच आपल्याला बाहेरून आत यायचं आहे आणि खुणा करून घेते आहे. बघा मी तुम्हाला थोडंसं तीनपेक्षा साडेतीन वगैरे घ्यायचं असेल तर घेऊ शकतात. दोन्ही सगळ्यातलं मी खुणा करून घेतलेला. तर इकडे बेल्ट रेडी करून घेतलेले आहेत. बघा मी एक इंच रुंदीला, लांबीला सोळा इंच घेणार आहे, घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही छोटे मोठे घेऊ शकतात, पण तीन इंच घेतलेला आहे ना आपण, त्याच्यामुळे ते ओके होतात, तेवढे बरोबर होतात. आता बेल्ट त्याच्यावरती ठेवणार आहे आणि शिलाई मारून घेणार आहे. बघा पुन्हा तसेच दुसरे सुद्धा मी असेच शिलाई मारून घेते. इकडे तुम्ही आतल्या साईडला एक पाऊच म्हणून कप्पा म्हणून आज सुद्धा बनवू शकता, पाऊच कप्पा आतल्या साईडला. पण मी बनवला नाही, छोटीशी आहे म्हणून मी बनवला नाही. तुम्हाला जर हवा असेल ना तुम्ही आता बनवू शकतात अगोदरच आणि नंतर ना मग बेल्ट लावू शकता किंवा बेल्ट लावल्यानंतर सुद्धा, पण बेल्ट लावायच्या अगोदर लावल्यानं बरं पडते. तर इकडे आता बघा मी चेन लावण्याच्या अगोदर इकडे मी चेनसाठी एक पट्टा घेतलेला आहे रेडी करून, तर मी ते लावून घेणार आहे. फिनिशिंग आपली छान येते. तर चेन लावून तुम्हाला नसेल वाटलं ना नाही लावावं तर तुम्ही डायरेक्ट चेन लावली तरी सुद्धा चालू शकतं. पण मी इकडे काय करणार आहे नाही, एक अडी तीन इंच पावणे तीन इंच रुंदीला आणि आपल्या मापा आहे बारा इंच तेवढं घेतलेलं आहे. तर तिकडे मी शिलाई शिलाई त्याच्यावरती ठेवून बेल्टच्यावरती शिलाई वरून परत शिलाई मारली आणि आता खालच्या साईडला एक्स्ट्रा राहिलेलं ते आतमध्ये टाकून वरून शिलाई मारते. तुम्हाला जर हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी सुद्धा चालतंय, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही चेन लाईट लावली तरी. तर बघा एक रेडी झालं, दुसरं सुद्धा मी तसंच रेडी करून घेते. आणि हे हे तुम्ही ना अशा छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे अशा छोट्या छोट्या वस्तू शिवाव शिवून सेल जर केल्या ना एखाद्या दुकानला वगैरे. आमच्या इकडे सुद्धा माझी एक मैत्रीण आहे, ती सुद्धा असेच घरी पाऊच असे रेडीमेड असे बनवत होते लॉकडाऊनच्या अगोदर आणि घरी शिवायची आणि तिला विकायला स्वतः सेलिंग करायची म्हणजे मार्केटमध्ये वगैरे. पण तिला ना बसायला जागाच देत नव्हती, फक्त बाजार असतात ना आठवडे बाजार, त्यात विकायची. रोज नव्हती बसत ती, आठ दिवस शिवायचे. मस्त छोटे बेबी फ्रॉक, अशा हँड पर्स लेडीज छान छान, छोटे मोठे पाऊच, ट्रॅव्हलिंग बॅग अशा काय काय शिवायची आणि मार्केट ती उभा राहायची. आणि मग नंतर ना लॉकडाऊनमध्ये तिला जागा भेटला. आत्ता ती दिवसा म्हणजे फक्त आठवड्यातून दोनच सोमवार आणि शुक्रवार बसते. तर ती बोलते का एक महिन्याचा पगार त्याच्यामध्ये एक सरकारी नोकरदार एवढा कमवू शकत नाही एवढं मी त्या बॅगमधून कमवते, ले बेबी फ्रॉकपासून कमवते. तर मी म्हटलं कसं काय ताई, तर बोलते आठ दिवस मी आठवड्यातून दोन दिवस सोडून रोज शिवते जाऊन सुरतवर, आमच्या इथून सुरत जवळ आहे, एक दिवसामध्ये रिटर्न येऊ शकतं. तर ती जाते सुरतला, स्वतः जाते मिस्टर आणि दोघेजणी, आणि चांगलं क्वालिटीचं कापड घेऊन येते. ती बोलते थोडे पैसे सुटले तरी चालेल पण म्हणजे आपलं गिऱ्हाईक आहे ना ते सुटलं नाही पाहिजे. तर ताई ती बोलते की तिचे मिस्टरसुद्धा सरकारी नोकरी आहेत. तर ती बोलत होती की मी बसून बसून बोर होत होती, मुलं स्कूलमध्ये जायची. तर तिने बघा असं आवड आहे म्हणून केलं. तर ती बोलते का माझ्या मिस्टरांपेक्षा मी जास्त पेमेंट कमावते, स्वतः मार्केटला बाजारात म्हणजे जाऊन बसते, तिला फोनवर येतात ऑर्डर, ती कंप्लीट करून देते. बघा एक बाई काहीही करू शकते. तर हे सत्य एक खरी स्टोरी आहे, म्हणजे सत्य उदाहरण आहे. तसं तुम्हीसुद्धा असं काहीतरी तुमच्या ह्यानी आहे बरे भारी भारी ते तुम्ही शिवा, मस्त सेलिंग करा, प्रयत्न करा, प्रयत्न सोडायचा नाही आहे. आपल्याला जवळ काय कुठली पण गोष्ट, हेच असं नाही की बॅग वगैरे, कुठले पण ब्लाऊज वगैरे हे काहीही शिवायचे, चार पैसे स्वतःच्या आपण हिमतीवर आपण कमवायचे. तर इकडे चेन वगैरे लावून झालेले आहे बघा रेडी. आणि परत डबल उलटं फोल्ड उलट्या साईडला म्हणून शिलाई मारून घेतलेलं आहे दोन्ही साईडला, खालच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेते. मग ती ताई आता एवढं छान हे करते ना, तिची एवढी ओळख झाली ना, ती कुठल्या कुठे तिचे कपडे जातात का, तर तिचं कापड जे आहे ना खूप छान क्वालिटीचं वापरते ती. थोडं बोलते पैसे कमी भेटले तरी चालेल, पण माझं गिऱ्हाईक आहे ना खूप सुंदर, म्हणजे स्वभावाने एकदम साधी सिंपल एकदम भोळी एकदम मस्त आहे. कधी पण गेलं ना आवाज देते. तर खूप छान छान पर्स ती शिवते, भारी भारी शिवते. फक्त ती इकडे आपण गोणी वापरतो आणि तिकडे ती हे वापरते फक्त, बाकी सेम असं शिवते तीसुद्धा. तर तुम्हीसुद्धा असं काहीतरी करा त्याच्या, जेणेकरून तुमचेसुद्धा चार पैसे सुटतील. तुम्हालासुद्धा त्याचा तुम्हालासुद्धा आपण स्वतः शिवलेलं जे असतं ना त्याचा आनंद काही वेगळाच असतो. हे म्हणजे प्रत्येकाला माहितीच आहे, ते सांगू पण नाही शकत. <coughs> तर इकडे बघा मी पायपिंग वगैरे अगोदर करून घेतली शिलाई मारून, नंतर कोपरे होते ते मी नंतर शिवले, अगोदर शिलाई पायपिंग वगैरे करून घेतली. आता बघा इकडे कोपरे शिवून झाल्यानंतर कोपऱ्यांना फक्त पायपिंग राहिली ती करून घेते. आपली full and finally bag ready झालेली आहे. तर आज आता आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये अशा नवीन नवीन आणि भारी भारी अशा पर्स बॅगा वगैरे आता पहिल्यासारखं राहिलं नाही आहे. पहिल्या गोष्टी माणूस खूप असं जपून वापराय, आता काय नाही, पैसा माणसाला असा काय नाही वाटत, त्याच्यामुळे माणसं असं काय नाही कुठल्या गोष्टीत विचार करत नाही. त्याच्यामुळे मस्त असं आपलासुद्धा आपण लेडीज आहे, आपण घरातल्या घरात न जरी केलं ना तरीसुद्धा चालतं, एक नंबर चालतं. फक्त आपला थोडासा विश्वास बस बसला पाहिजे कस्टमरला. थोड्या दिवस थोडा त्रास होतो, पण जेव्हा विश्वास बसेल ना तेव्हा आपल्याला वेळसुद्धा भेटत नाही जेवण करायला, जेवण बनवायला, एवढं थकवते. तेव्हा नंतर असं वाटते बाई उगाच मी शिकली असं नंतर वाटते. पण अगोदर आपल्याला असं वाटते की मला आलं पाहिजे, माझ्याकडे कोणी येत नाही आहे. पण ज्यावेळेस तुमच्याकडे येतं ना त्यावेळेस तुम्ही खूप कंटाळता, पण आपल्याला कंटाळायचं नाही, आपली ती लक्ष्मी आहे. तर चला असू द्या, तर माझ्याकडून तुम्हाला थोडाफार फायदा झाला तर नक्कीच याच्यातून घ्या. आणि नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपली full and finally bag ready झालेली आहे बघा. आता आपण तिला व्यवस्थित सरळ करून घेऊया, त्याचे काने कोपरे छान असे काढूया बाहेर. आणि तुम्हाला जर ह्या माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला जर खरंच फायदा होत असेल तर नक्कीच मला सांगा. ताईनं तुम्ही छान छान असं शिवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा खरंच खूप फायदा व्हावा असं. तर भारी झालेलं आहे बघा लेडीज हँडबॅग. जास्त मोठी नाही, जास्त छोटी नाही, एकदम मस्त. त्याचे बॉटमसुद्धा किती सुंदर आलेला आहे बघू शकता. आणि बॉटम म्हणजे का माहिती आहे का, ज्यावेळेस आपण शिलाई मारतो ना, मधूनच्या शिलाई मारल्या ना तर बॉटमचा आहे ना फुगा वगैरे अजिबात येत नाही. तर शिलाई मारताना बॉटमला खूप प्रॉब्लेम, फुगा वगैरे तो मागे पुढे होतो. मग बॉट पहिला शिलाया मारून घ्यायच्या मधून मधून. तर इकडे बघा छान असे आपली बॅग रेडी झालेली आहे. कशी वाटली ह्याच्यातून तुम्हाला काय जरी काय चांगलं भेटलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस् आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला आपण तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानते मी, धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा मला सांगा. आणि तुम्ही तुमच्याकडे सुद्धा असे घरात असतील कपडे तर त्याचा तुम्ही असा सुद्धा फायदा करा. छान छान शिवा मस्त मस्त, ते सुद्धा तुम्ही सेलिंग करा, गिफ्ट म्हणून द्या. सेलच केलं पाहिजे असं काही नाही, गिफ्ट म्हणून द्या, त्याच्यातून तुम्हाला सुद्धा छान छान असतं. तर बघा त्याची डिझाईनसुद्धा मी वरच्या साईडला घेतली, किती सुंदर दिसते आहे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चला मैत्रिणींना द्या, सग द्या एक एक असे गो अपेक्षा करायची नाही कुठल्या लगेच पैसे येतील असं. सेल थोडंसं एकमेकीला शेअर करा, द्या. चला नवीन एका एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय. असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Bye bye.